काय ते माझ्या मित्राचा फोन आला होता मला आत्ता.
हा.
ते त्याला ते शिरा करायचा, लापशी नसती का लापशी?
हा हा हा.
50 किलोची लापशी करायची.
मग कर ना म्हणा.
तर ते लिस्ट द्यावं लागेल ना त्याला सामानाची.
मग माझ्याकडून करून घ्यायचंय का त्याला?
हां.
अच्छा अच्छा.
50 किलो शिरा.
हा, तर त्याला काय?
ते त्याला हे तेल किती लागेल?
त्याला तेल लागन 60 किलो.
50 किलो शिऱ्याला?
हो, कारण त्याच्या आपल्याला फुगवायचं आहे ना चांगला, त्याच्यासाठी 60 किलो तेल लागन. पुन्हा 50 किलो भरडा आण म्हणा, बरोबर 50 किलो.
भरडा गव्हाचा?
गव्हाचा भरडा आण म्हणा.
आणि गुळ किती लागन गुळ?
गुळ लागन 54 किलो, म्हणजे तेलाच्या 9 किलो कमी गुळ लागतो ना, म्हणजे 54 किलो लागन गुळ. बडीशेप लागन त्याच्यासाठी 55 किलो. 55 किलो.
अगं 50 किलोचं करायचं ग.
50 किलोचा आहे का? तरी बी थोडं आता जरा 6 महिन्याने जरा उठून येतो ना.
ते उठून जाईल ना एवढ्या सामानाने.
पण थोडं कमी सांगू का मग?
नाही नाही, म्हणजे बरोबर सांग, पण ते 50-50 किलोचं करायचं आणि तू 54-54 किलोच म्हणायला लागली ना.
बरं, मग काय करा, 49 किलो सांगा.
बरं, ते म्हणते काजू बदाम बी टाकायचे मग काजू.
काजू बदाम 48 48 किलो सांगावं लागते ना.
काजू बदाम.
हो, काजू बदाम 48.
आणि मनुके?
मनुके सांगा 45 किलो.
45 किलो मनुके.
45 किलो लागते ना.
बरं, आणि खोबरं?
खोबरं 50 किलोच लागल. खोबऱ्याशिवाय चव नाही ना येणार. आणि मग खोबऱ्याचे म्हणा असे एवढाले एवढाले बारीक बारीक एवढे कांदा एवढे तुकडे करून ठेवू. पुन्हा मी.